पुण्यात अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये अर्धा तास खलबत झालंय. दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली आहे. बैठकीचं कारण मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीआधी दोन्ही नेत्यांमध्ये खलबत झाले, तर पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीसाठी शरद पवार आणि अजित पवार आज एकत्र आल्याचं पाहायला मिळालंय. जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. या संदर्भात ताज्या बातम्यांसाठी, ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौथमल आपल्यासोबत जोडले. ज्ञानेश्वर, एकीकडे आपण पाहतोय दोन दृश्य आपल्यासमोर आहेत. शरद पवार आणि अजितदादा खरं तर आज एका कार्यक्रमात, एका बैठकीमध्ये एकत्र येणार आहेत. मात्र तत्पूर्वी शरद पवार आणि अजित पवार यांच्या केबिनमध्ये डोकावून पाहिल्याची दृश्य एकीकडे आहेत, तर दुसरीकडे आपण पाहतोय जयंत पाटील आणि अजित पवार यांची बैठक सुरू आहे. काय सविस्तर माहिती आहे?
आज VSI येथे जी नियामक मंडळाची बैठक आहे ती बैठक सध्या सुरू झालेली आहे. पण यापूर्वी सकाळच्या सुमारास 7:30च्या दरम्यान जेव्हा अजित पवार आले, काही काळानंतर जयंत पाटील या ठिकाणी आले, तेव्हा जयंत पाटील आणि अजित पवार हे दोघेच एका केबिनमध्ये चर्चा करताना आपण पाहिले. जवळपास अर्धा तास या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. त्यानंतर काही वेळानंतर ही बैठक जेव्हा संपली तेव्हा शरद पवार हे या बैठकीच्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि जेव्हा शरद पवार हे त्यांच्या केबिनकडे चाललेले होते, इथे जी सगळी केबिनची व्यवस्था आहे तर अजित पवार आणि शरद पवार हे शेजारी शेजारी केबिनमध्ये बसल्याचं आपण पाहिलं. पण जाताना शरद पवार यांनी अजित पवारांच्या केबिनमध्ये डोकावून पाहिल्याचे देखील दृश्य आपल्याला दिसत आहेत. सध्या जी VSI ची बैठक आहे ती बैठक सध्या सुरू आहे. मात्र त्यापूर्वी जी अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यात बैठक झाली ती बैठक आजच्या दिवसभरात जास्त चर्चेचा मुद्दा ठरताना बघायला मिळेल.
नक्कीच ज्ञानेश्वर, या संदर्भात आज दिवसभर नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा झाली असेल याबाबतची सुद्धा उत्कंठा शिगेला पोहोचले. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.